एक हात मदतीचा सामाजिक संस्थेच्या वतीनं रक्तदान शिबिर, शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. आपण समाजाला काहीतरी देणं लागतो या कल्पनेनं सुरू झालेली संस्था म्हणजे एक हात मदतीचा सामाजिक संस्था. संस्थेचा मोठा उपक्रम म्हणून या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. स्त्री जन्माचं स्वागत या शिबिराचं मुख्य कारण होतं. संस्थेतील एका सदस्याच्या घरी मुलगी जन्माला आली म्हणून संस्थेनं त्या संदर्भानं रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि या रक्तदान शिबिराला malshiras शहरातील तरुण वर्गाने भरभरून प्रतिसाद दिला. रक्तदान करणाऱ्यांची संख्या अविश्वसनीय होती. दिवसभरात तब्बल एकशे चौतीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं आणि उपक्रमाची शोभा वाढवली. या रक्तदानाचे उद्घाटन malshiras येथील समीर गांधी कला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर देवीदास गेजगे यांनी केले. तसेच या कार्यक्रमासाठी malshiras तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते, जीवन उत्तमराव जानकर यांनीही सदिच्छा भेट दिली आणि संस्थेला शुभेच्छा दिल्या. माळशिरसमधील बऱ्याच प्रतिष्ठित व्यक्तींनी या उपक्रमाला उपस्थिती दर्शवली आणि शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी संस्थेतील सर्व सभासदांनी खूप मोलाचं सहकार्य केलं. या कार्यक्रमाच्या वेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नागेश जाधव, उपाध्यक्ष जुमे खान मुजावर, सचिव भाग्यवंत भालेराव, खजिनदार समाधान कसबे, संस्थेचे सदस्य वैभव मस्के, अजय भांडेकर, केशव मेहर, विशाल कांबळे, अजित येडगे, भूषण वाघमोडे आदी जण उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा.